नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय मुलांमध्ये चांगल्या सवयी रुजवणे. मुले मोठ्यांचे अनुकरण करतात. मुलांना चांगल्या सवयी लावण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे स्वतःला चांगल्या सवयी लावून घेणे. चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे गळा भेट घेत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून नमस्ते टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता गोलात उभे राहून असावा सुंदर चॉकलेटचा बंगला बालगीत घ्या. वस्तूंची लहान मोठी तुलना कशी करायची ते शिकवा. यानंतर मुलांना त्यांच्या कुटुंबाचे चित्र काढण्यास सांगा. आता मुलांकडून चित्रात रंग भरण्याची क्रियाकृती करून घ्या. आता हवेमध्ये निरीक्षण. हवेत काय उडणार काय नाही स्पष्ट करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. नंतर मुलांना रिंगा रिंगा रोझीस हा खेळ खेळायला सांगा. आता मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा.
घरी मजेदार खेळ. मुलांशी दैनंदिन दिनचर्या आणि तिचे महत्त्व याबद्दल बोला, जसे रोज दात घासणे, अंघोळ करणे इत्यादी.
चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे मुठीला मूठ मारून स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता कुटुंब आणि नाती गोष्ट सांगा. आता समजावून सांगा कोणत्या गोष्टी पाण्यात बुडतील आणि कोणत्या तरंगतील. आता मुलांना रस्त्यावरील सावधगिरीचे नियम समजावून सांगा.
आता वस्तू मोजून कमी जास्त संकल्पना समजवा.
वर्गीकरण, रंग, आकार, माप या आधारे वर्गीकरण करायला शिकवा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन रॉकेट उडवा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा आणि कोणी काय चांगले केले तेही विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलाला विविध वस्तूंचे वर्गीकरण करायला शिकवा. फळे, भाज्या, कडधान्ये, कपडे, भांडी इत्यादी.
चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे हात मिळवून स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. नोनूने जंगल साफ केले ही गोष्ट सांगा. पुढे मुलांना वेगवेगळे आकार ओळखायला, शोधायला आणि वेगळे करण्यास सांगा. आता मुलांना अन्नाचा तक्ता दाखवा. नाव, चव, निरोगी, अनारोग्य यातील फरक समजावून सांगा. यानंतर मुलांना मातीपासून मानव, प्राणी किंवा पक्ष्यांसाठी घरं बनवण्यास प्रेरित करा. आता रस्त्यावर सावधगिरी बाळगायचे नियम समजावून सांगा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन 1 2 3 खेळ खेळा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या.
घरी मजेदार खेळ. मुलाला काळजीपूर्वक क्रॉसिंगवर घेऊन जा. त्याला झेब्रा क्रॉसिंगची गरज सांगा, तसेच सुरक्षित वापर करण्यास सांगा.
आज आपण मुलांमध्ये चांगल्या सवयी विकसित करणे या विषयाची माहिती घेतली. पालकांनाही माहिती देऊ. घरी आपणही तसेच वागावे जे आपल्याला मुलांना शिकवायचे आहे. मुलांसोबत घेतलेल्या खेळ आणि क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.